जर तुम्हाला वरचं पोट खूप आहे आणि ते कमी करायचं आहे तर त्याच्यासाठी काय करायचं, या पद्धतीने हातवरती इंटरलॉक करायचे आणि या पद्धतीने पाम टू नी करायचे. हाताचे तळवे गुडघ्यांना टेकवायचे. त्याच पद्धतीने जर तुम्हाला खालचं पोट कमी करायचं आहे तर काय करायचं, या पद्धतीने हात साईडला शोल्डर लाईनला न्यायचे आणि क्रॉसमध्ये नी टॅप करायचे. तसेच जर तुम्हाला साईड फॅट्स, कमरेवरचे फॅट्स कमी करायचे तर या पद्धतीने दोन्ही हात मानेच्या मागे आणि असे क्रंचेस करायचे. जर तुम्हाला फुल बेली कमी करायची, संपूर्ण पोटाच्या एरियावर फॅट आहे तर लो क्लॅप या पद्धतीने गुडघे वर उचलायचे आणि खाली क्लॅप करायची. या सगळ्या व्यायाम प्रकाराचे 25-25चे 4 सेट करायचे, म्हणजे 100 रेपिटेशन्स करायचे. तसेच जर तुम्ही यंग आहात आणि वेट कमी आहे तर तुम्ही फास्ट देखील करू शकता. जर तुमचं वय जास्त आहे आणि तुम्ही हेवी वेट आहात तर तुम्ही स्लोली स्लोली केलं तरी चालेल. तसेच जर सकाळी सकाळी रिकाम्या पोटी जर हे व्यायाम प्रकार केले तर तुम्हाला याचा अधिक छान रिझल्ट मिळेल. तसेच आहारातनं साखर आणि मैदा पूर्णपणे वर्ज्य करा. तसेच तुमच्या जेवणाच्या झोपायच्या वेळा पाळा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी फॉलो करायला विसरू नका Fitness Funda with Poonam.